नमस्कार मंडळी, मी करतय आज या तोरंजनाचो जाम. तर त्या दिवशी तोरंजना काढलेली, ती आम्ही खाल्ली, थोडी विकली. त्याच्यातली आता माका माझ्या घरात टिकवून ठेवण्यासाठी आणि त्याचो फायदो मिळण्यासाठी मी आता कशा पद्धतीत टिकव असो विचार केलाय. तर माका पटकन सुचलो तो जाम. तर हे तुम्ही जाम करतय आणि ठेवून देतय. ही टिकणत नाही अशी नाही, ही 1-1.5 महिनो फ्रीजमध्ये बरी टिकतात, पण त्याच्यापेक्षाही माका ती जास्त दिवस टिकवून ठेवची असत म्हणून मी ह्यो जाम करतय. चला तर मी तुमका दाखवते जाम कसो करतात तो. तुम्ही जर बाजारातसून आणला तर ह्याचा असे शिरे मारून घ्या, वरवर मारायचे आणि अशा पद्धतीने त्याचा साल. आमची ही तोरंजना एकदम पातळ सालीची असत, काही काही जे असतात त्यांची साल घट्ट असतात, ती येणत ना. ही साल जास्त जाड नाही असं, ही पटकन येता आणि जितक्याक तितक्या आतमध्ये ता मोठा असा. जाड सालाची असतात ती त्याची साल जाड असता आणि ती आतली जी हे असताना तोरंजन असताना ता खूप लहान असता, तसा ह्या नाही. ही बरी जात असा आमची एकदम गावठी. हे बघा, मी सहजच ह्याचा आता ह्या साल काढून घेतलंय. ही बघा किती स्वच्छ अशी लाल भडक मी त्याची साल काढून घेतलंय आणि पांढरी साल असताना त्याच्यावर अशी ती सुद्धा मी स्वच्छ काढून घेतलंय. ह्याच्यातलं आता हे भेशी काढायची आणि ह्याच्यातलो गर काढायचो आणि तो गर असता तो सेपरेट करायचो. ह्या खावक सुंदरच लागता, गोड तुरट आणि थोडासा आंबट. ह्या आंबट म्हणान लोका ह्याच्यावर दुर्लक्ष करतात, तर असो दुर्लक्ष करू नका. ह्या आपल्या कोकणातला फळ असा. आम्ही बाहेर येली मोसंबी म्हणा, सफरचंद म्हणा, त्यांका कसले फवारणी केले असतात ते आपणाक माहीत नसतं, पण ह्या झाडाच्या फळाक की ना आम्ही खत अजिबात घालणं ना किंवा फवारणी करणं ना. आणि ह्यो इतको गुणधर्म असा ह्या फळ स्टोनवर स्टोन तर ह्याच्यामुळे विरघळतात. मग ह्या फळ आपण खाऊया आपल्या कोकणातला म्हणा.
मी आता ही अशी ह्याची भेशी काढून घेते. हे बघा, सहजच ह्याचे भेशी येतात बाहेर. ह्या फळाचो जाम आपण जेवल्यानंतर काहीतरी गोड तोंडात टाकतो, त्यावेळी असो जाम करून ठेवलो आणि ह्यो खाल्लो म्हणान काय होता, तो पण औषधीच असता ना. आपला जेवण असता ता पचन होता. आवळो कसो आपण जेवणावर खातो मुखशुद्धीसाठी तसो. ही फळा वर्षासून 2-3 वेळा लागतात. आणि ह्याची फुला फुलाक लागली ना, हेका बर इलो ना का इतको त्याचो सुगंध असो मस्त येता आजूबाजू, जसा काय कोणीतरी सेंट अत्तरच मारला, मस्त येता सुंदर वास ह्या फुलांचो, भारी सुरगाच्या फुलांपेक्षा बरा वाटता, त्या वासान अगदी मस्त वाटता. आणि ह्या फळान की ना आपला रक्त साफ होता. हे बघा, हे बिये बघा किती असं त्याच्यात, मोठे मोठे बिये असत. हे सगळे बिये काढून घेऊ. हे बी ठेवता कामा नये, आता आडूक लागतालो जाम. ह्याचे फक्त दाणे असे काढून घ्यायचे, स्वच्छ असे हे दाणे काढून घ्यायचे, एका साल अजिबात ठेवायचं नाही. बघा ही बघा, ही ह्याची साल असताना ती कडू असता. ही ना साल तुम्ही मुद्दाम म्हणा तोंडात घालून बघा, ही साल कडवट असता. हे दाणे असतात ना ते अजिबात कडवट नसतात, फक्त आंबट गोड तुरट. आणि आमची पक्की पिकलेली फळं असत, पिवळा झालेला फळ घ्यायचा. बाजारात जास्त मिळतात ती अशी पक्की झालेली फळं असतात असो विषय ना, प्रत्येक जण का पक्की झालेली देणार नाही, ती हिरवी काढून सुद्धा ठेवून पिवळी जातात. झाडावर पक्क्या होऊ गया म्हणजे ह्या फळ झाडावर आंब्यासारख्या पिका व्हया, पिवळा होऊ गया, मग ता चविष्ट असता. ती साल अशी पूर्ण काढून घ्यायची. हे बघा, साल ठेव. ह्या फळ असा असा की ह्याच्यावर वानर पटकन जाणत नाही. आमच्याकडे वानर भरपूर असत, तर बाकी जर काय असला पपई केळी म्हणा तर त्याची पटकन विल्हेवाट लावतात, पण ह्या फळाकडे ते बघणं सुद्धा नाही वानर, कारण ह्या त्यांका हया तसा फळ नसता, गोड बीड असा. एखाद्या वेळी नाशाडी करून टाकतात, पण त्याची चव घेऊन परत येत नाही त्या झाडाकडे. आणि ह्या फळाक ना फवारणी लागणार नाही. बाहेरची जी आता ही फळा येतात ना, मोसंबी म्हणा, पेरू म्हणा, सफरचंदा म्हणा, त्याका कितीतरी फवारणे लागतात. ह्या झाडाक अजिबात फवारणी लागणार नाही. तुम्ही अगदी डोळे झाकून ह्या फळ घ्या आणि त्याचा उपयोग करा. ही फळा अशी टाकू नका. आताशी व्यापाऱ्यांकडे मरणाचे ढीग लागले आणि प्रत्येकांका आता एक इच्छा निर्माण होता की आपला स्वतःचा झाड असायचा. आणि प्रत्येक लोकांना आता मुंबईसून गावाक येऊन घरा बांधतात आणि झाडा लावतात, त्याच्यात ही असली फळा लावतात. मग लोकांची ती तोरंजना पपनीसा भरपूर लागली आणि व्यापाऱ्यांकडे विकूक दिली आणि लोकांनी, पण त्यांच्याकडे लोक घेऊक बघणार नाही. खेका तर ही ती आंबट असत म्हणा दुर्लक्ष करतात. असं दुर्लक्ष करू नका, कारण ही आपल्या कोकणात होणारी फळं असत, ही तुम्ही अभिमानान घ्या. त्याका खत अजिबात घालूचा लागणार नाही. ही हवेवर आणि पाण्यावर ही झाडं मोठी होतात. बाकीचे फळवाले कसे असतात तर त्यांचो बिझनेस असतात, त्यांका जास्त प्रमाणात फळां होई असतात म्हणून ते खता घालतात त्याच्यावर आणि फवारणी घालतात, टॉनिका मारतात आणि अशी ते बागे वाढवले जातात आणि नंतर ते त्याची फळा हे करतात, तयार करतात. तर ह्या झाडा असा काय होणार नाही. हे बघा, ही आम्ही लहानपणी डोळ्यात असा एकामेकाच्या पिळू काय चटकन पाणी ये, पण डोळे ना साफ होईत. ह्या रसान डोळे साफ होतात. ह्या जरा पिकलेला असा हिरवट असताना त्याच्यासून पटकन पाणी येता. हे बघा, दोन तोरंजनाचे मी असे हे भेसी काढून स्वच्छ साफ करून मी हे सुटे गर त्याचे काढून घेतले. ह्याच्यात साल अजिबात ठेवायचा नाही. हे दाणे दाणे असत ना, हे असे स्वच्छ करायचे. जर तुम्ही ह्याच्यात साल ठेवला तर तुमचो जाम कडवट होतलो, म्हणून ह्याचा सगळा काढायचा. मी ह्या आता दोन तोरंजनाचे हे गर एक बाऊल भरून झाले, हे मी इतके घेतलं आणि त्याका दोन मोठे वाटी मी साखर घेतलंय, म्हणजे अर्धा किलोपेक्षा ही साखर जास्त असा ह्या इतक्या एका. आणि ही वेलची जायफळ पूड असा मिक्स करून मी ह्या साखरेत वाटून घेतलंय. तर मी आता जाम करताना तुमका दाखवते कसो करतात तो. मी याच्यात पाणी ओतते आधी कढईत साखर विरघळण्यासाठी. थोडा असा पाणी ओतायचा, त्याच्यानंतर मी साखर घालते. ही साखर विरघळेपर्यंत अशी ढवळत राहायची.
ही साखर पूर्ण विरघळाक देऊ. हे बघा, ह्यो पाक मी एक तारी बनवून घेतलंय. ह्या पाकाक एक तार सुटाक होई. त्याच्यात आता मी ह्या मिक्सराक लावलेला तोरंजनेचो हे टाकतोय, किस टाकतोय. ह्यो मिक्सराक मी लावून घेतले आणि जरासो त्याच्यात मी कलर टाकले, कारण जरा असा मुलांका लाल भडक कलरफुल थोडा दिसाक होया, मग ती आवडीन खातत म्हणून जरासो मी कलर टाकलंय. हे अख्खे तोरंजनाचे पाकळी जर घातले ना जाम करताना तर त्याच्यातला पाणी जा असताना त्या पाकळ्यांनी ता ह्या जामात उतरता आणि त्याची साला जी असतात ना ती अशी भाताच्या टरफलासारखी वर येतात, मग तो खराब दिसता आणि ती साला अगदी बरोबर दाताखाली येतात. त्यापेक्षा आपण साला सकट वाटायचो. साला सकट म्हणजे जसे दाणे मी काढून दाखवले ना तसे मिक्सराक लावायचे आणि त्याचो असो बारीक हे करायचो पाण्यासारखं. पाणी वगैरे अजिबात घालता नाही हा, पाणी तुम्ही घातला तर तो टिकाचो नाही, पाण्याचो थेंब सुद्धा लावायचो नाही. आणि मिक्सराक लावून घ्यायचे, आपणच ते बारीक होतले. आणि आपण बाजारातून जसो जाम आणतो आणि मुलांका देतो ना तसो असो मऊ लुसलुशीत असो जाम तयार होतलो. हे बघा, ह्याच्यातला ह्या पाणी आता आटला. हे बघा, सेम जाम असताना तुम्ही बाजारातून आणतात तसो जाम तयार झालो. बघा, इतको हो गयो. ह्यो आता थंड झालो का बाटलीत भरून फ्रीजात ठेवायचो किंवा बाहेर तुम्ही ठेवलात तरी चालता. ह्यो एक औषध म्हणान खायचो, कारण ह्यो आपल्या जीवनाक चांगलो असता. आपण का आपला फळ म्हणजे खूप दिवस आपण टिकवून ठेवू शकणार नाही, मग असा काहीतरी करायचा. बघा, तो आता इतको जाड झालो म्हणजे तो एक तारी झालो म्हणा होयो. मी आता हे उतरून घेतोय. हे बघा, मस्त जाम तयार झालो. मी थोडंसो जरासो मी कलर टाकलाय, तुम्ही नाही टाकलात तरी चालता. हे बघा, ह्यो आपण केलेलो जाम काय वाईट झालो. आपण बाजारातून बघा घेऊन येतो ते जाम कसे असतात, त्याच्यात काय घालतो. आणि ही मी वेलचीची पावडर करून घेतलं, ही सगळ्यात शेवटी आपण वरसून टाकायची, मग तिचो वास बरो येता.
ह्यो चपाती बरोबर बरो लागता. यावा तर मंडळी, मी केलंय तोरंजनाचो जाम चपाती बरोबर खाऊक. असो तुम्ही पण तोरंजना घेऊन या आणि असो जाम करा आणि तुमच्या मुलांका तुम्ही असो ह्यो जाम करून साठवून ठेवा आणि चपाती बरोबर खाऊक द्या, मस्त लागता. आणि ह्यो माझो व्हिडिओ आवडलो तर लाईक करा आणि शेअर करा.